ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
उल्हासनगर शहरात पाणी टंचाईच्या समस्येसह दूषित पाणी पुरवठ्याच्या समस्येने रहिवासी त्रस्त झालेत. काही दिवसांपासून अनेक भागातील घरांमध्ये नळांना दूषित पाणी पुरवठा होतोय. त्यामुळे आधीच एक ते दोन दिवसाआड पाणी पुरवठा होत असताना त्यात गटारांमधील काळ्या रंगाचं दूषित पाणी पिण्याची वेळ नागरिकांवर आल्यानं महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाविरोधात रहिवाशांमध्ये तीव्र संतापाचं वातावरण आहे. उल्हासनगर महापालिकेने शहरातील पाणी टंचाई दूर करण्यासाठी गेल्या काही वर्षात चारशे कोटी रुपयांचा निधी पाणी पुरवठा योजनेसाठी खर्च केलाय. या निधीतून मुख्य आणि अंतर्गत जलवाहिन्यांचे जाळे शहरात टाकण्यात आलंय. मात्र पाणी पुरवठा विभागाच्या नियोजनशून्य कारभारामुळे शहरात पाणी पुरवठा योजनेचा पुरता बोजवारा उडालाय. त्यामुळे नागरिकांवर वर्षभर पाणी टंचाई आणि दूषित पाणी पिण्याची वेळ ओढावली आहे. कॅम्प नंबर एक ते पाच परिसरातील सर्वच विभागात पाणी पुरवठा करणाऱ्या जलवाहिन्यांमधून पिवळ्या आणि काळ्या रंगाचे आणि दूषित पाणी नळाद्वारे येत होतं. कॅम्प नंबर चार आणि पाच मधील अनेक भागात एक ते दोन दिवसाआड पाणी पुरवठा होत असतो. पाणी पुरवठा बंद असल्यानं जलवाहिन्या कोरड्या पडतायत. दुसऱ्या दिवशी पाणी आल्यावर अनेक रहिवासी अधिक पाणी मिळण्यासाठी मोटरचा वापर करतायत. मात्र महापालिकेच्या शेकडो जलवाहिन्या या शहरातील विविध भागातील गटारे, नाले यांच्यातून टाकण्यात आल्या असून त्यांना अनेक ठिकाणी गळती लागली आहे. त्यामुळे मोटार सुरू केल्यावर गटारे आणि नाल्यांमधील दूषित पाणी या जलवाहिन्यांमध्ये येत आहे आणि या जलवाहिन्यांमधून हे पाणी नळाद्वारे घरामध्ये येत आहे, असं येथील नागरिकांचं म्हणणं आहे. या दूषित पाण्यामुळे या भागातील नागरिकांना कावीळ, विविध पोटाचे विकार यासारख्या आजारांना सामोरं जावं लागतंय.
हमें निरंतर अपने वार्ड से, अपने पैनल वासियों से शिकायत मिल रही थी कि पीला पानी आ रहा है। वैसे वीडियो और वैसे फ़ोटो भी नागरिकों ने हमको भेजे हैं, जो हम पिछले तीन दिनों से अधिकारियों को फॉरवर्ड कर रहे थे और उनको शिकायत कर रहे थे, लेकिन इन तीन दिनों में किसी भी शिकायत का कोई हल नहीं निकला। आज जब हमारा अधिकारियों के साथ कहा सुनी हुई, तब हमें पता चला कि मिस्टर बुड़गे जो शहर अभियंता हैं, अपने वाटर सप्लाई के एग्जीक्यूटिव इंजीनियर है, अभियंता हैं, वह बीमार चल रहे हैं और कई दिनों से ऑफिस नहीं आ रहे हैं, लीव पे हैं, छुट्टी पे हैं। तो उनके बाद पानी पुरवठा विभाग, वाटर सप्लाई डिपार्टमेंट में मानो बिल्कुल अंधेरा छा गया है। कोई भी अधिकारी रेस्पॉन्सिबिलिटी लेने के लिए तैयार नहीं है, कार्य करने के लिए तैयार नहीं है और हमारी शिकायतें पिछले तीन दिनों से उन पर कोई कार्यशैली हुई नहीं। तो आज हमने जमकर अधिकारियों के साथ वार्तालाप किया, मतलब विषय लिया जोरदार तरीके से, और हमारे साथ ही साथ और भी कई नगर सेवकों ने आवाज़ उठाई, जैसे हमारे संजय सिंह चाचा हैं, एस बी सिंह हैं, हमारे अंकुश मस्के जी हैं, हमारे डॉक्टर नाथानी हैं, और भी कई अन्य नगर सेवकों ने आवाज़ उठाई। साथ ही साथ कई समाज सेवकों ने भी, जैसे हमारे ओटी वाले वार्ड से किशन लच्छानी जी हैं, हमारे दिलीप मिश्रा जी हैं पत्रकार, कई लोगों ने आवाज़ उठाई। तब जाके अधिकारियों के होश ठिकाने आए और आनन फानन में अधिकारियों ने कार्रवाई करना और ढूंढना चालू किया। हमारे वार्ड में भी सर्वे की गई जगह जगह, लेकिन कहीं भी टूटी फूटी पाइपलाइन नहीं मिली। बाद में यह बताया गया कि नदी, उल्हास नदी में जो जल पानी है वो तीस किलोमीटर तक जल पानी जमा हो गई है, जिस वजह से वो पानी पीला हो रहा है। लेकिन हम सेटिस्फाइड नहीं हुए। ये आज की समस्या नहीं है, ये तो पिछले एक महीने से जलपर्णी नदी में दिख रही है हमको। फिर अधिकारियों ने एम I D C का रुख किया और मिस्टर डोले और ठाकरे ये दोनों एम I D C मारल के फिल्टरिंग प्लांट पे गए। तब उनको पता चला कि फिल्ट्रेशन प्लांट पे टेक्निकल फॉल्ट हुआ है, तांत्रिक उनकी तकलीफ थी और इस वजह से आज कम से कम आधे या पौने आधे से ज़्यादा उल्हासनगर शहर में पीला पानी आ रहा था। लेकिन अधिकारी आंख मूंद कर बैठे, कुंभकर्णी नींद में बैठे थे, आंखों में पट्टी बांध कर बैठे थे। ये तो हमने छोड़गुल किया, हमारे नागरिकों ने हमको चेताया, आगाह किया और हमने अधिकारियों को चेताया, तब जाकर इनको समझ आई कि प्रॉब्लम क्या है और ये भागे भागे गए हैं। और अभी हमको फ़ोन पे बताया जा रहा है कि अब दुरुस्त होने वाला है, दुरुस्त होना चाहिए। लेकिन मैं ये कहूँगा कि हमारे उल्हासनगर की शहर की व्यवस्था बिल्कुल ख़राब, बद से बदतर हो चुकी है। अधिकारी अपनी रिस्पॉन्सिबिलिटी लेने के लिए बिल्कुल तैयार नहीं है, कार्य करने के लिए बिल्कुल तैयार नहीं है। आज ये जो तीन चार दिन से पीला पानी आ रहा है, आज इस वजह से जो बड़े बुजुर्ग और छोटे बच्चे जो ये ना पीने लायक पानी पी रहे हैं घरों में, इसके वजह से जो बीमारियां होंगी तो उसकी जवाबदारी कौन लेगा? इसकी संपूर्ण जवाबदारी शहर के अधिकारियों की और घर में अपने बैठे हुए नेताओं।
आज आम्ही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अ, पूर्ण शिष्टमंडळ आयुक्तांना भेटलो, कारण शहरामध्ये चार दिवसापासून हे असे पिवळसर पिवळ्या रंगाचं दूषित पाणी येत आहे. असंच हे दूषित पाणी गरीब लोक पित आहेत, कारण त्यांच्याकडे बिसलरी घ्यायला पैसे नाही. गरीब लोक कुठून बिसलरी घेणार? परंतु हे महानगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना याचं एक काहीच घेणं देणं नाही आहे. आणि या दूषित पाण्यामुळं काही ठिकाणी तर उलट्या जुलाबही अ, लहान मुलांना सुरू झाल्या आणि लोकांच्या बऱ्याच तक्रारी येत होत्या, परंतु यांचं काही स- अधिकाऱ्यांचं दुर्लक्ष होतं. म्हणून आम्ही हे पाणी त्यांना दाखवण्यासाठी, त्यांना भेट देण्यासाठी आणले होते आयुक्तांना की हे बघा, हे पाणी तुम्ही पिऊ शकता का? अशा प्रकारचं पाणी तुम्ही पिया आणि मग लोकही पितील. पण त्यांनी आता आम्हाला आश्वासन दिलं की नाही, एक दोन दिवसामध्ये हे पाण्याची याची सुधारणा होऊन स्वच्छ पाणी लोकांना पिण्यासाठी भेटेल, असं त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं.
उल्हासनगर शहरामध्ये जवळपास पाच ते सात दिवसापासून सतत दूषित पाण्याचा पुरवठा होतो M I D M I M I D सीकडनं. त्या संदर्भामध्ये आम्ही आज आयुक्तांची भेट घेतली. आयुक्तांच्या निदर्शनास आणून दिलं की सगळ्यांच्याच घरामध्ये ॲक्वागार्ड नाही आहे. झोपडपट्टीमध्ये राहणारे गोरगरीब माणसांना डायरेक्ट पाईपलाईनच्या नळाचंच पाणी प्यायला लागते. त्यामुळे हे जे दूषित पाणी येतंय त्याच्यावर कुठेतरी ते थांबवलं पाहिजे, नाहीतर शहरामध्ये असंख्य प्रकारचे आजार पसरू शकतात, जुलाब, उलट्या काही. याच्यासाठी जर तुम्हाला हे होऊ द्यायचं नसेल तर तुम्हाला या पाण्यावरती लक्ष दिलं पाहिजे. नंबर दोन, प्रभाग क्रमांक अठरामध्ये गेली अनेक वर्ष जो पाणी पुरवठा केला जातो महानगरपालिकेच्या वतीने, हे पाणी कधी सकाळी सहाला येतं, कधी सातला येतं, कधी आठला येतं, कधी नऊला, कधी दहाला, कधी अकराला, म्हणजे पाण्याची वेळ फिक्स नाही आहे. कधी कधी जर रात्री दीड आणि दोन वाजता पाणी सोडलं जातं तर नागरिकांनी पाणी भरायचं कधी, का नळाजवळ बसून राहायचं दिवसभर? या संदर्भामध्ये पण आम्ही त्यांच्याशी चर्चा केली. त्यांना सांगितलं आम्ही की जे एम I D सीचं पाल्यावरनं पाणी येतं ते पाणी अगोदर खडी मशीन, खडी मशीनवरनं दसरा मैदान, दसरा मैदानवरनं नेताजी, नेताजीवरनं कुर्ला कॅम्पला येतं. म्हणजे शेवटच्या टक्क्या टप्प्यामध्ये कुर्ला कॅम्प असल्यामुळे या ठिकाणी पुरेसा पाणी पुरवठा होत नाही आणि त्यामुळे परिसरातल्या नागरिकांना वेळेवर पाणी मिळत नाही आणि पाणी पुरवठा केला गेला तरी तो कमी दाबाने केला जातो. तर याच्यामध्ये तात्काळ सुधारणा करा, नाही तर येत्या पंधरा दिवसामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेना आपल्या पद्धतीने पाणी पुरवठा विभागाची अवस्था जी काय करेल त्याला प्रशासन दोषी असेल.
तसेच उल्हास नदीत मोठ्या प्रमाणात जलपर्णी पसरली असून नागरिकांचं आरोग्य धोक्यात आलंय. आधीच पाणी टंचाई, त्यात एक ते दोन दिवसाआड येणारं पाणी यामुळे हतबल नागरिकांना नाईलाजास्तव दूषित पाणी पिण्याची वेळ आली आहे. याबाबत महापालिकेच्या पाणी पुरवठा विभागाकडे नागरिकांनी तक्रार करूनही केवळ दुरुस्तीची आश्वासनं दिली जात असल्यानं नागरिकांमध्ये आता संतापाची भावना आहे. आकाश सहाने, स्वानंद मीडिया, उल्हासनगर.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.